प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. विश्लेषण, राजकारणी तरुणांचा वापर करतोय का? तर या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मुळात राजकारणी तरुणांचा वापर निश्चितच करतो आणि हे आपल्या तरुणांच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे वास्तविक राजकारणात तरुणांचा बळी देखील गेलेला आहे. बळी या अर्थी की ते वाम मार्गाला लागतात या अर्थी मी बोलतो आहे. आणि राजकारणी लोक या तरुणांना आमिषापोटी त्यांच्याकडं हे करतात, म्हणजे पाहतात, आमिष देऊन त्यांच्याकडे पाहतात. तुला कामाला लावतो, तुला एखादी योजना देतो, अशा पद्धतीच्या ज्या अफवा आहेत तर या अफवा देऊन तो ह्या तरुणांचं पूर्ण नुकसान करतो. हे तरुणांच्या लक्षात येत नाही. वास्तविक राजकारण हे फार भयानक आहे आणि आजकालचं राजकारण हे फार रस्तातळाला गेलेलं आहे. त्यामुळे आजकालच्या राजकारणामध्ये काही तथ्य राहिलेलंच नाही आहे. कोणत्या एका पक्षावरती बोलायचं किंवा कोणत्या एका नेत्यावरती बोलायचं असला आपला आजचा विषय नाहीच आहे. परंतु एक कॉमन विषय असा आहे की गरीबातला गरीब मुलगा आणि आपली ही जी ग्रामीण भागातली पोरं आहेत तर ही या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात बळी ठरतात. मग ते क्रिकेटचा वेड असो, बाकीच्या गोष्टी असो, ह्यातून मग काहीतरी राजकारणी आपल्याला काहीतरी आमिष दाखवतो आणि त्या आमिषाचा मग काय होतो की आपल्याला काहीतरी भेटतं आहे या हेतूने आपण तिथपर्यंत जातो, मग त्याचा दुर्वापर होतो. तरुणाई आजकाल भरकटत आहे, हे एक वेगळंच आहे. त्यामुळे निश्चितच की एखादी योजना देतो, तुला कामाला लावतो, त्यानंतर मग तू एक काम कर की आता जर तुला जर कामाला जर लावलं तर मग कुठे काही पैसे वगैरे भरायचे जर असतील तर मी भरतो, त्यानंतर तू मला कामाला लागल्यानंतर ते पैसे दे, असं हे वास्तव आहे. आणि ह्या ज्या गोष्टी होत आहेत तर ह्या तरुणांच्या लक्षात येत नाही, त्यांच्या आईवडिलांच्या लक्षात येत नाही. हे आजकालचं राजकारण कोणत्या लेवलला गेले पहा. त्यातून मग प्रत्येकाला हाताशी धरणं, मतापुरतं फक्त हाताशी धरायचं आणि मग त्याचा वापर करून कसा घ्यायचा आणि एकदा निवडणूक झाली की तुम्हाला चेंडूसारखं फेकून द्यायचं, हे आजकालच्या राजकारणी करायला लागले आहेत.
आपण कोणा एकट्या दुकट्या नेत्यावरती टीका करत नाही किंवा एखाद्या पक्षावरती टीका करत नाही, हे कॉमन आहे. आणि मग त्याचा वापर केला की मग तरुणाई फार वेगळीच की नाही नाही मग आमचा नेता आमच्या पाठीमागे आहे. एखादी मोठी घटना जर घडली तर त्याच्यामध्ये हा नेता कधीही नसतो. तुमचा बळीचा बकरा केला जातो, त्यानंतर तुम्हाला फार म्हणजे किचकट परिस्थितीतून जावं लागतं. अशा वेळेस कोणताही नेता तुमच्या पाठीशी येत नसतो. ही आजकालची परिस्थिती आहे. हे राजकारण इतकं गंदगीचं झालेलं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये कोणावरती विश्वास ठेवायचा हे आजकाल राहिलेलं नाही. आणि त्यामुळे आपल्यासारख्या तरुणांनी वास्तविक एखाद्या व्यवसायाच्या मागे लागावं, एखाद्या नोकरीधंद्याच्या, MPSC, UPSC ह्याच्या काही गोष्टी असतील तर ह्या कराव्यात. राजकारण्यांच्या पाठीमागे अक्षरशः लागू नये. आपला वापर होतो, त्यानंतर आपल्याला फेकून दिलं जातं, त्यानंतर आपल्या पाठीमागे कोणी नसतं. हे आजकाल घडत आहे. आणि त्यामुळे एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये आपलं करिअर निश्चित करावं आणि तिथे आपली वेळ द्यावी. अन्यथा काय होतं की राजकारणी लोकं काय त्यांच्या फक्त कामापुरता वापर होतो, त्यानंतर ते आपल्या एखाद्या गरजेला धावत नाहीत. त्यातून मग आपण नैराश्यामध्ये जातो. काय नेतृत्व तर काय नेतृत्व तुम्हाला काय ते तात्पुरतं असतं. नैराश्यामध्ये जातो, बाकीच्या गोष्टी होतात, पैसा नसतो, काही गोष्टी नसतात. मग हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही बाबांनो ह्या राजकारणांच्या नादी लागू नका. आयुष्य बरबाद करणारे ही राजकारणी लोकं आहेत, हे तुम्हाला ठासून सांगतो, कारण हे फार विचित्र प्रकार आहेत, आजकाल घडू लागले तसं. निवडणूक आल्यानंतर यांचं व्हायचं नाही नाही दादा बाबा ताई आका असं म्हणून तुम्हाला हे जवळ करतील. एकदा निवडणूक होऊ द्या, तुमची कोणती कामं तुम्हाला ओळखणारसुद्धा नाही, जवळून जातील तरी ओळखणार नाही. इतकी वाईट अवस्था आहे यांची. आणि आपण त्यांच्या हातापाया पडतो, एखाद्या गोष्टीला त्यांच्याजवळ जातो, ते आपल्याला किंमत देत नाही, त्यानंतरची वार्ता. हे काय राजकारण, असं कुठं राजकारण असतं का? समाजसेवा राजकारण हे झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे जे महापुरुष होते त्यांच्या कालखंडामधले राजकारण हे किती म्हणजे किती सुज्ञ राजकारण होतं की लोकांचा विचार व्हायचा, लोकांच्या गरजा, लोकांच्या हक्कांसाठी हे लोक भांडलेत, आपल्याला हक्क अधिकार मिळवून दिलेत. आणि आजकालचे नेते, आजकालचे पुढारी काय किती कम्पॅरिझन करणार, यांचं कम्पॅरिझन देखील होणार नाही अशा पद्धतीचे हे राजकारणी आहेत. हे कुठेच कोणत्याच याच्यामध्ये बसणारे राजकारणी नाही आहेत.
फार विचित्र आहे. आणि म्हणून मला सांगण्याचा मुद्दा असा आहे की राजकारण्यांच्या पाठीमागे तरुणांनी जाऊ नये. आपलं आयुष्य बरबाद करणारे हे लोकं आहेत. त्याच्यामुळे फार विचित्र प्रकार आहेत. आपण त्याच्या नादी न लागता आपले आपले जे काही व्यवसाय असतील, जे काही नोकरी पाणी असतील हे पाहायचं. तात्पुरतं ठीक आहे, परंतु कायमचा पण त्यांच्या पाठीमागं काही काही तर चपलासूसारखे ते त्यांच्या पाठीमागेच असतात. हे न होता आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आजच्यापुरतं एवढंच. धन्यवाद.